नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दीपक केदार किंवा ऑल इंडिया पँथर सेनेचा वंचित बहुजन आघाडीशी कोणताही संबंध नाही. दीपक केदार वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी नाहीत, तरीही दीपक केदार हे वंचित बहुजन आघाडी व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा गैरवापर करून बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भावनिक दिशाभूल करून बाळासाहेबांच्या लोकप्रियतेचा गैरफायदा घेत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या प्रभारी अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी केला आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे नाव किंवा फोटो वापरण्यासाठी दीपक केदार यांनी बाळासाहेबांकडून कधीही परवानगी घेतलेली नाही. दीपक केदार यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाशी किंवा मोर्चाशी वंचित बहुजन आघाडीचा कोणताही संबंध नाही. त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात किंवा मोर्चात कोणी गेले तर ती त्यांची वैयक्तिक जबाबदारी राहील. पक्षाचा त्याचा किंवा त्याला पाठिंबा नाही. बाळासाहेबांच्या नावाचा वा फोटोचा दीपक केदार किंवा ऑल इंडिया पॅन्थर सेनेने वापर केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक जिल्हा अध्यक्षांनी त्वरित ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचा किंवा नावाचा गैरवापर केल्याची तक्रार पोलिसांकडे करावी, असे कार्यकर्त्यांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात वंचित बहुजन आघाडीच्या प्रभारी अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी नमूद केले आहे. RHTC news.